तर मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या वीस डिसेंबरच्या एपिसोडमध्ये जबरदस्त ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की कावेरी घराबाहेर पडलेली असते. कावेरी घराबाहेर जात असताना एक गाडी तिच्याजवळ येते आणि तिला किडनॅप करून काही गुंड घेऊन जातात. तर युग इथे कावेरीचं कपाट चेक करतो. कावेरीच्या कपाटामध्ये जी बॅग आहे ती उघडून बघतो. त्याच्यामध्ये एक रुमाल असतो, त्याच्यावरती वाय के असे इनिशियल्स असतात. युग विचार करतो की वाय के म्हणजे यश आणि कावेरी. तो अजून शोधाशोध करतो आणि पैसे सापडतात का हे बघतो. तर इथे कावेरीला बेशुद्ध केलेलं असतं आणि तिला लटकवून ठेवलेलं असतं. तिचे हातपाय बांधलेले असतात. सरू म्हणजेच यशची आई तिथे येते. ती त्या गुंडांना म्हणते, ही मुलगी सगळ्यात मोठा अडथळा आहे माझ्या मार्गातला, हिला संपवायला हवं. हिला जर संपवलं ना तर सुलक्षणाच्या कुटुंबाला आणि सुलक्षणाला उद्ध्वस्त करायला मी एकटी पुरेशी आहे. तिला सुलक्षणाला उद्ध्वस्त करणं मला सोपं जाईल, म्हणून आता या मुलीला मारून टाका. सरू त्या गुंडांना पैसे देते. कावेरीला शुद्ध आलेली असते. कावेरी समोर बघते आणि एक बाई आणि गुंड दिसतात. कावेरी विचार करते की हे कोण आहेत, पण ती हालचाल करू शकत नाही. कावेरी तिथून कसं सुटता येईल याचा विचार करत असते. तर आता या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात बघू. की कावेरी आतमध्ये येते. सगळे कावेरीवरती आरोप करत असतात. कावेरी मुद्दामच निशाला बाहेर घेऊन गेली, तिच्या बॉयफ्रेंडला भेटण्यासाठी ती बाहेर घेऊन गेली होती असे आरोप करतात. कावेरी म्हणते, हे फोटो खोटे आहेत. कावेरीवरती कोणीच विश्वास ठेवत नाही. कावेरीला वाटतं की निशाचं लग्न मोडण्यासाठी युगने हे फोटो आणलेत, पण कावेरी त्याबद्दल कोणाला काहीच सांगू शकत नाही. कावेरी सारखं सारखं सांगत असते की हे फोटो खोटे आहेत. सुलक्षणा म्हणते, कावेरी हे फोटो खोटे आहेत ना, मग सिद्ध कर. कावेरी म्हणते, पुढच्या चोवीस तासात मी तुम्हाला सिद्ध करून दाखवेन की हे फोटो खोटे आहेत. मी निशाला घेऊन गेले होते, पण मी फक्त ड्रेस शिवायला गेले होते, हे असं सगळं करण्यासाठी नाही. पौर्णिमा म्हणते, कावेरी चोवीस तासात तू सिद्ध केलं नाहीस की हे फोटो खोटे आहेत, तर एक लक्षात ठेवायचं, निशाचं लग्न मोडलंय, दुसरं लग्न ठरवून ते पार पडेपर्यंत तू घरामध्ये येणार नाही, घराच्या बाहेरच राहायचंयस तू. कावेरी म्हणते, चालेल, मला मान्य आहे, मी आता सिद्ध करते. कावेरी तिथून निघते आणि युगच्या रूममध्ये येते. कावेरी युगची कपाटातली बॅग काढते आणि बाहेर येत असते. युग तिला थांबवतो. युग म्हणतो, हे काय करतेस तू? कावेरी म्हणते, अरे निशाचं लग्न मोडण्यासाठी तू या थराला गेलास, तू खोटे फोटो बनवून घेतलेस, तुला कळतं का एका मुलीची अब्रू म्हणजे काय असतं? तू असं कोणाच्याही चारित्र्यावरती शिंतोडे उडवशील आणि तुला कोणी काही बोलणार नाही का? आत्ताच्या आत्ता इथून निघून जायचं. मी सगळ्यांना सांगेन यश बिझनेस ट्रिपसाठी बाहेर गेलेत, तू निघ इथून. युग कावेरीला समजवायचा प्रयत्न करतो की त्याने ते फोटो बनवले नाहीये, पण कावेरी काय त्याला बोलूच देत नाही. कावेरी म्हणते, युग एक लक्षात ठेव, मी निशाचं लग्न आता व्यवस्थित फिक्स करते, पण हो तू या घरात राहायचं नाही, हे घर सोडून जायचंय. निशाचं लग्न पार पडलं की तू या घरामध्ये थारा नाही तुला, तू निघून जायचंयस. युग काहीच बोलत नाही. कावेरी बॅग आपटते आणि तिथून निघून जाते.
तर इथे सुलक्षणा आपल्या रूममध्ये आवरावर करत असते आणि तिला एक व्हॉइस मेसेज येतो. सुलक्षणा चेक करते आणि त्याच्यामध्ये सरूचा म्हणजेच यशच्या आईचा आवाज असतो. सुलक्षणा ऐकते. सुलक्षणाच्या पायाखालची जमीन सरकते. त्यात असतं, सुलक्षणा विसरलीस का? मी सरू बावीस वर्ष झाले त्या गोष्टीला. मी बावीस वर्षापासून खूप काही भोगते. आता मी जे काही भोगलंय ना ते तुला भोगायला लावणार. निशाचं लग्न पक्क करत होतीस ना, तुझ्या घरामध्ये सुख येऊ देणार होतीस, पण एक लक्षात ठेव, मी तुझ्या घरामध्ये सुख येऊ देणार नाही. तुझं सुख मी तुझ्या घराच्या बाहेरच अडवून ठेवणार. ही तर फक्त सुरुवात आहे, बघ पुढे मी काय काय करते. सुलक्षणा तो व्हॉइस मेसेज ऐकते आणि ती एकदम हादरते. सुलक्षणाला कळलेलं असतं की निशाचं लग्न मोडण्यासाठी कावेरीने काही नाही केलेले, तर हे सरूने केले. पण सुलक्षणा कोणाला सरूचं नाव सांगू शकत नाही, ती फक्त घाबरून बसलेली असते. तर इथे कावेरी घराबाहेर उभं राहून विचार करत असते की हा फोटो कोणी तयार केला असेल आणि कुठून आला असेल. कावेरी निशाचा तो फोटो टर्न करून बघते. फोटोच्या मागे एका फोटो स्टुडिओवाल्याचा नंबर असतो, त्याचं नाव पण असतं. कावेरी त्या स्टुडिओवाल्याला फोन लावते आणि त्याला सांगते की आमच्या इथे एक लग्न आहे आणि लग्नाची मोठी ऑर्डर द्यायची आहे, तर त्या संदर्भात बोलण्यासाठी घरी येता का? आम्हाला वेळ नाही आहे म्हणून आम्ही तिथे येऊ शकत नाही. तो माणूस लगेच यायला तयार होतो. कावेरी त्याला पत्ता पाठवते. तर इथे निशा युगकडे आलेली असते. ती युगला म्हणते, दादा हे असं का केलंस रे तू? अरे तू म्हणाला होतास की लग्न माझ्या मर्जीने होणार, पण हे असं, अरे हे असं माझ्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवणारे तू फोटो पाठवलेस, तू असं करशील वाटलं नव्हतं. युग म्हणतो, अगं निशा मी असं का करेन, मी नाही केले गं ते फोटो, आणि तुझं लग्न मोडण्यासाठी मी असं या थराला जाईन? तू माझ्या बहिणीसारखी आहेस, तुझी बदनामी होईल असं मी कसं वागू शकेन? निशा म्हणते, बहिणीसारखी म्हणजे? युग म्हणतो, नाही नाही म्हणजे तू माझी बहीणच आहे. निशा यशला मिठी मारते आणि रडायला लागते. यश तिला म्हणतो, हे बघ निशा, माझ्यावरती विश्वास ठेव, अजिबात घाबरायचं नाही, तुझी बदनामी अजिबात मी होऊ देणार नाही, तू माझी बहीण आहेस, मी तुझ्यासाठी काय वाटेल ते करायला तयार आहे. निशाला चांगलं वाटतं. तर इथे कावेरीने बोलवल्याप्रमाणे फोटो स्टुडिओवाला तिथे आलेला असतो. कावेरी म्हणते, हे बघ लग्नाची ऑर्डर मी तुला देणार आहे, पण आहे ना मी एका मुलीचे तुला फोटो देते, त्या मुलीचे असे फोटो काढ द्या द्यायचे ना मला की तिने एका मुलाला मिठी मारली आहे, तिचा अफेअर चालू आहे, असे फोटो. तो माणूस नाही नाही म्हणत असतो. कावेरी त्याला सॅम्पल म्हणून निशाचा तो फोटो दाखवते आणि त्याला म्हणते, हे बघ असं फोटो तयार करून द्यायचा आहे. तो माणूस आधी नाहीच म्हणत असतो. कावेरी त्याला आमिष दाखवते आणि त्याला म्हणते, हे बघ हा एकच फोटो नाही तयार करायचा आहे, वीस पंचवीस फोटो तयार करायचे आहेत, एका फोटोचे पंचवीस हजार रुपये देईल, आता विचार कर बाकीच्यांचे किती होतील. त्या माणसाला पैशाची हाव सुटते आणि तो म्हणतो, हो चालेल, मी करायला तयार आहे. कावेरी त्याला पुढे खडसावते. कावेरी म्हणते, म्हणजे हा फोटो तूच तयार केला आहेस ना? तो माणूस म्हणतो, हो मी तयार केलाय. कावेरी त्याला खूप ओरडते. निशाचं आयुष्य उद्ध्वस्त होतंय, तिचं लग्न मोडतंय, यावरून त्याला खूप बोलते आणि त्याला आतमध्ये घेऊन जात असते. पण तो माणूस कावेरीला ढकलून देतो आणि बाहेर पळत असतो. तेवढ्यात तिथे युग येतो.
युग इन्स्पेक्टर बनून तिथे आलेला असतो. तो त्या स्टुडिओवाल्याला दम देतो आणि त्याला सांगतो की आतमध्ये जायचं आणि या मॅडम सांगतायत ना तसंच करायचं, पळून जाण्याचा प्रयत्न करायचा नाही. तो स्टुडिओवाला ठीक आहे म्हणतो. थोड्या वेळाने सुलक्षणाने विद्याच्या काकूला बोलवून घेतलेलं असतं. विद्याची काकू विचारते, काय कुठे तुमची कावेरी? म्हणाली होती ना चोवीस तासात सिद्ध करते की हा फोटो खोटा आहे, कुठे गेली कुठे आणि मला का बोलून घेतले तुम्ही? तेवढ्यात तिथे कावेरी येते. कावेरी स्टुडिओवाल्याला घेऊन आलेली असते. तो माणूस सांगतो की मी पैशासाठी केलं होतं, मला एका नंबरवरून खूप पैसे आले होते आणि मला हा फोटोसुद्धा आला होता. मला सांगितलं होतं मुलासोबत मिठी मारायला फोटो हवेत आणि मी ते तयार करून दिले. हा फोटो खोटा आहे, ए आयचा यूज करून केला आहे. कावेरी त्या माणसाला जायला सांगते आणि पुढे पुरावे देते की कावेरी निशासोबत फक्त बाहेर ड्रेस शिवायला गेली होती, बाहेर कुठेही गेली नव्हती. कावेरी निश विद्याच्या काकूला खूप झापते आणि विश्वास ठेवायला सांगते, पण विद्याची काकू निशावरती विश्वास ठेवायला तयारच नसते. ती म्हणते, माझा या मुलीवरती अजिबात विश्वास नाही. काय ना, ही हॉस्टेलवरती राहत होती आणि आणि हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या एकट्या मुली काय रंग उधळतात ते आम्हाला चांगलंच माहिती आहे. सिद्ध करा निशा चांगली आहे, तेव्हाच आम्ही काहीतरी बघू पुढे लग्नाचं. कावेरी विद्याच्या काकूला थांबवते आणि निशाची बाजू मांडते. विद्याची काकू काही ऐकायला तयार नसते. ती म्हणते, माझी एकच अट आहे, ती म्हणजे ही निशा चांगली आहे, हिचं कोणासोबत अफेअर नाही आहे हे सिद्ध करायचं आणि त्यानंतरच लग्न होणार, नाहीतर लग्न होणार नाही. कावेरी विचार करते की हे लग्न कसं जुळवायचं आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात कावेरी घराबाहेर विचार करत निघालेली असते आणि काही गुंड तिला किडनॅप करतात. कावेरीला बेशुद्ध करून ते बांधून ठेवतात, लटकवून ठेवतात. तिथे सरू येते. सरू म्हणते, ही मुलगी माझ्या वाटेतला सगळ्यात मोठा अडथळा आहे, हिला लांब करायचं, मला सुलक्षणा आणि तिच्या कुटुंबाला उद्ध्वस्त करायचे, हिला मारून टाका आत्ताच्या आत्ता. ती त्या गुंडांना पैसे देते. कावेरीने सगळं पाहिलेलं असतं.